नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम मऊ लुसलुशीत आणि भरपूर पुरण असलेली puran poli kashi banvaychi ते बघणार आहोत. पुरणपोळीचे पुरण जर व्यवस्थित बनवलं तर puran poli अजिबात फुटत नाही. त्यासाठी मी इथे काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो चना डाळ म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीला स्वच्छ धुवून कुकरमधून तिच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने शिजवून घेतलेली आहे. आता मी हे एक चाळणी घेतली, त्यामधून जोपर्यंत ही डाळ गरम आहे तोपर्यंतच अशी मॅश करून घ्यायची. तुमच्याकडे मॅशर असेल त्यांना मॅश करून घ्या. मी इथे पळीनंच गरम गरम आहे तोपर्यंत अशा पद्धतीने मॅश करून घेत आहे. तुम्ही ह्या डाळीला मॅश करून घेण्यासाठी पुरणपात्राचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर मिक्सरवरून सुद्धा तुम्ही बारीक करून घेतलं तरी पण चालतं आहे, पण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच असं त्याला मॅश करून घ्यायचं आहे. बघा इथे पुरण एकदम मस्त आणि एकदम छान असं पडलेलं आहे. दाखवते तुम्हाला, बघा एकदम मऊ झालेलं आहे. अशा पद्धतीने मी सगळं पुरण त्या चाळणीमधूनच मॅश करून घेतलेलं आहे. नंतर या पुरणला आपण आता एका कढईमध्ये टाकून त्याला चटका देऊन घेऊया किंवा गरम करून घेऊया. इथे मी पुरणासोबतच जेवढं पुरण होतं अर्धा किलो तेवढंच अर्धा किलोच साखर ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. तुमच्या घरी गूळ आवडत असेल तर गूळ टाकून घ्या, गूळ पण अर्धा किलोच टाकायचा, अर्धा किलो डाळ असेल तर. आणि याला चटका देऊन घ्यायचा. बघा इथे आता हे एकदम पातळ झालं आहे. याला असंच आपण गॅस सुरू ठेवायचा, गॅस एकदम मोठा पण करायचा नाही, बारीक गॅसवरच आपण ह्याला थोडंसं घट्टसर करून घेणार आहे. इथे मी वेलची पूड एक चम्मच टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं त्यासोबतच जायफळसुद्धा टाकलेलं आहे. अशा पद्धतीने पुरणाला चटका देऊन घेतल्याने जेव्हा आपण puran poli बनवतो तेव्हा ती puran poli फुटत नाही, एकदम मस्त अशी बनते. त्यामुळे ही स्टेप तर करून घ्यायचीच. जर आपण पुरणाला चटका न देता तशाच पुरणपोळ्या जर बनवलात तर ते जास्त फुटतात.
बघा इथे आता आपलं इथे पुरण होतच आलेलं आहे. खूप जास्त पण आपल्याला आता घट्ट करायचं नाही, याला थंड करून घेतल्याच्या नंतर ते घट्टसर होतं. त्यामुळे आता आपण याला गॅस बंद करून घेऊया आणि हे पुरण असंच थंड करून घेणार आहोत. पुरण आणि पीठ सारखंच असलं पाहिजे, त्यासाठी पुरणाला मी आता थोडंसं थंड फॅनच्या हव्याखाली ठेवते. आणि इथे मी त्यानंतर कणिक मळून घेतलेलं आहे. कणिक मळताना जसं आपण पुरण बनवलेलं आहे तसंच आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. खूप घट्टसर कणिक मळून घ्यायचं नाही. कणिक मळताना त्याला थोडंसं दाबून दाबून कणिक मळून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण गव्हाच्या पिठाचाच वापर केला आहे आणि त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला आता थोडंसं कणिकसुद्धा दाखवते कसं ठेवायचं. बघा अशा पद्धतीचं आपलं हे कणिक आपण मळून घेतलेलं आहे. आता ह्याला असंच रेस्ट करण्यासाठी अर्धा तास ठेवून देऊया. तेल पण लावून घेतलेलं आहे मी. आता आपण पोळी बनवण्यासाठी मी इथे जेवढा आपल्याला उंडा पाहिजे थोडासा उंडा छोटाच बनवून घ्यायचा, अशा पद्धतीने मी बनवून घेत आहे. बघा कडा थोड्याशा जास्त पातळ ठेवायच्या आणि मध्ये थोडंसं जाडसर. आणि हा आपण पुरणाचा उंडा जे घेतोय ते कणकेच्या उंड्यापेक्षा एकदम जास्त घ्यायचा. जर सुरुवातीलाच तुम्ही बनवत असाल तर पुरण थोडंसं कमी घाला, म्हणजे puran poli बनवताना ती फुटत नाही. आणि हळूहळू अशा पद्धतीने उंडा बंद करायचा, राहिलेलं पीठ काढून घ्यायचं आणि व्यवस्थित उंडा असा थोडासा दाबून घेतला मी. आता ह्याला लाटण्याने लाटताना खालीवरी पीठ टाकायचं आणि हळूवार लाटायचा. जसं आपण साधी चपाती लाटतो तशा पद्धतीने लाटून नाही घ्यायचा, थोडंसं हळूवार हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बघा इथे आपली puran poli बनवून तयार झालेली आहे. आता वरून थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि गॅसवर तावासुद्धा आपला अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्या याच्यावरच मी puran poli अशा पद्धतीने टाकली. आता थोडीशी त्या साईडने गरम झाली की आपण थोडंसं वर जर जास्त पीठ लागलेलं असेल तर एक स्वच्छ कापड घ्यायचं आणि त्यानं ते पीठ पुसून काढायचं आणि त्याच्यानंतर वरून तुम्हाला जेवढं तूप लावायचं तेवढं तुम्ही टाकून घ्या. तूप नसेल लावायचं, तुम्हाला तेल टाकायचं असेल तेलसुद्धा टाकलं तरी चालते. आणि अशा पद्धतीने पलटी करून घ्यायची. आता ह्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण अशा पद्धतीने भाजून घेऊया पुरणाच्या पोळीला. बघा अशी थोडीशी ही पुरणाची पोळी एका बाजूने फुगत आली का दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची आणि सगळ्या बाजूने ह्याला तूप लावून घ्यायचं.
बघा पुरणाची पोळी सगळ्या बाजूने मस्त अशी भाजून झालेली आहे. अजून थोडंसं मी इथे तूप लावून घेते. पुरणाच्या पोळ्या म्हणलं का तुपाचं प्रमाण थोडं जास्तच असतं. बघ काढून घेत आहे आता मी. आता अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा पुरणाची पोळी इथे बनवून घेतलेली आहे. त्यालासुद्धा सेम प्रोसिजरच आपल्याला करून घ्यायची, वेगळं काहीच करायचं नाही आहे. आता एका बाजूने पुरणाची पोळी भाजली का ह्याला आपण पलटी करून घेऊया. बघा, आणि ह्या बाजूने सुद्धा आपण तूप लावून घेणार आहोत. वाह, मस्त. अशाच पद्धतीने आपण सगळ्या आता पुरणाच्या पोळ्या बनवून घेणार आहोत. वाह, दोन्ही बाजूने तूप लावायचं आणि puran poli काढून घ्यायची. अशा पद्धतीने मी इथे पुरणाच्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. अर्धा किलो पुरणामध्ये इथे आठ ते दहा लोकांसाठी पुरणाच्या पोळ्या आरामात बनवून तयार होतात, कारण यामध्ये पुरण जास्त असतं आणि कणकीचं पीठ थोडंसं कमी असतं, त्यामध्ये पुरणाच्या पोळ्या भरपूर इथे बनवून तयार होतात. वा, दाखवते बघा तुम्ही, दिसायला पण एकदम मस्त दिसतात, खायला तर खूपच छान लागतात, एकदम मस्त. आता मी इथे बघा कटाची आमटी पण बनवून झालेली आहे, त्याची रेसिपी मी काही टाकलेली नाही. आणि त्यासोबतच दूध, दुधावरती पण थोडंसं जेवढं तुम्हाला तूप पाहिजे तेवढं तूप याच्यावरती टाकून घ्यायचं, नाही तर पुरणाची पोळी तुम्हाला जर दुधासोबतच आवडत असेल खायला तर तुम्ही दुधासोबतसुद्धा खाऊ शकता, किंवा काही जण फक्त तुपासोबत खातात तर तुपासोबतसुद्धा खाली तरी चालते, परंतु मला पुरणाची पोळी फक्त तूप लावून अशीच खायला खूप आवडते. असा घास घ्यायचा, दुधात बुडवायचा आणि खायचा. बघा एकदम मस्त. अशा पद्धतीने पुरणाच्या पोळ्या मस्त अशा बनवून तयार झालेल्या आहेत. वाह, खूपच छान लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.